विवाहित जीवन चांगले का अविवाहित जीवन चांगले?
अविवाहित बरं नाही. माणसाला विवाहित वाडवडील करून देतात ते जिंदगीला जातंय शेवटपर्यंत. हे अविवाहित करतात ना, त्यांची जिंदगी पूर्ण होत नाही बाई. हे आम्हाला तर कळलेली गोष्ट आहे. आज आम्ही पन्नास साठ वर्षाचे आहे आम्ही आता. आज पासष्ट वर्ष आम्हाला चालतात. आमचा नवरा स- नोकरी केले, आम्ही डबे बांधलो, लहानाचे मोठे झालो, सगळे मुलांना इथंच शिकवलं. आता सात आठ नातवंड इथं शाळा शिकतात, ती साधनाला, डीएस ला धारा इथंच आहे बघा मी आतापर्यंत. ते अविवाहित करून काय लोकांसंग प्रेम करून का ते जिंदगी जाणार आहे? विवाहित झाले लोकांचं जिंदगी पूर्ण होत आहे माणसाला, आहे का नाही? ते अविवाहित काय करायचं? ते चार दिवसाची मजा, ते चार दिवसाची जिंदगी, ते त्याच्याकडे गाडी आहे, त्याच्याकडे पैसा, चार दिवसाचं. हे वाडवडील करून दिलेली जिंदगीला जाते. माणूस चुकलं तर बोलतय, मोठं माणूस येऊन बोलतय, छोटा माणूस येऊन असं नाही करावं तसं नाही करावं बोलतात. आणि दुसरं असं वि- अविवाहित लोकांना कोण काय बोलावं, जिम्मेदारी घ्यावं? तुम्ही स्वतःच्या मनाने करताय, कोण जिम्मेदारी घ्यायचं? ते घेता येतंय का कोणाला? काहीच नाही. कोर्टात जाऊन लव्ह मॅरेज करता, तात्पुरतीला लेटर देतात, नंतर ते लोक हमी घेतात का? काही नाही. इथं चार लोकात लग्न केलेले ते लोक हमी घेतात, बोलतात, समजून सांगतात, तुम्हाला बोलतात, आम्हाला बी बोलतात.
चांगलं आहे.
लग्न केलेलं चांगलं आहे की लग्न केलेलं आहे, का चांगलं नाही?
त्याच्यात काय तुम्हाला फायदा आहे लग्न केल्याबद्दल?
काय फायदा म्हणजे संसार वाढतं, मुलं होतात, ते मुलं बाळा होतात, पुढचं भविष्य वाढलं, कुटुंब वाढलं जातं. मग म्हणजे काय?
सासुके दोन दिले ते सांगा ना, सासुके दोन दिले.
आजकालच्या जमान्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे, लोक करून लग्न नाही करत आहे. त्यांना असं वाटतं की आम्हाला लग्न नाही करायचं, अविवाहितच राहायचं. तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं?
कशासाठी राहायचं?
मुली आता मुलींचं एवढं वय होतं तरी लग्न करत नाही.
आपल्याला पूर्ण नाही.
का लग्न करत नाही मुली? मुलांना आता मुली भेटत नाही.
कशासाठी नाही करत? त्यांना पैसा पाहिजे, हे पाहिजे ते बोलतात.
हा, त्यांच्या आई वडिलांना पैसे पाहिजे मुलींचे, म्हणून लग्न करत नाही मुली.
त्यांना आयुष्य आयुष्य घडवायचं नाही का पुढं? मुलं नाही, आपली संख्या नाही वाढवायची. पण काय असंच राहून असं जिंदगी करून असंच मरून जायचं का?
पहिल्याच्या राज्यात मुलींचं लग्न किती लवकर होत होतं.
मग कशासाठी असं राहायचं?
असं तीस वय झालं तरी मुलींचं लग्न होत नाही.
आता आता आजकालच्या पोरी काय नुसतं पळून चालले, पळापळी चालली आहे, बरोबर. ती ल- शेवट जात नाही. आणि जी चार माणसात लग्न होते ते आशीर्वाद लागते, सावधान, तर ते संसार चांगला होतो. आणि जी पळून जाते ज्यावेळी मग
तुम्हाला माहिती आहे की आता अविवाहितसाठी पण लोक खूप करायला लागले, जसं लग्न करायला त्या लोकांना नाकारतात, तर त्याचं तुम्हाला त्याच्यावरती काय वाटतं मत?
काय आहे, आजकालचे पोरी चांगल्या आहेत, पण पोरीचे आईबाप मामा आदर्श. पोरी आईबाप बोलतात संडास आहे का, आमच्या पोरी लग्न केलं तर अं, वेगळं राहणार का? नाही, आईबाप जन्म दिलेली अं, पोराला ती पोरगी सून येणारी, तिची आई काय बोलते, सा- वेगळं राहावा, वीत अं, तुम्ही संगत नाही पाहिजे, असे लय मी केसेस बघितले.
लग्न पण करणं जरुरी आहे ना, जोडीदार पाहिजे.
आणि अविवा- विवाहित बद्दल तुम्ही काय म्हणतात?
आणि असं पण वाटतं काय काय लोकांना आपल्या आई वडिलांची सेवा करावं.
विवाहित जीवन चांगलं असतं.
विवाहित जीवनमध्ये असं काय आहे?
म्हणजे दोघांची समज असते संसाराची. संसार करणं, मुलं बाळ होणं, त्यांचं शिक्षण पाणी करणं, सं- म्हणजे असं आपण यांना सासऱ्याला बघणं, आई वडिलांना बघणं, दोन्ही समान पार्ट असतात ते. एवढं तसं आणि काय.
आणि विवाहित लग्नाचं आता तुम्ही बघा, ते लोक लग्न नाही करत आहे, तक्रार देतात, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलेल?
आता ते लोक असे भटके असतात, भटके आहे. ह्या पुरीला पकड, त्या पुरीला पकड, तर चोऱ्या कर, हे असं असतंय आता, बरोबर आहे की नाही? हा, मग
विवाहित जीवन सगळ्यात बेस्ट. पण मला काय म्हणायचंय, विवाहित जीवन चांगलं आहे. बायको नवऱ्याला घेऊन जाते का नवरा बायकोकडे जाते? या माझं उत्तर द्या.
बायको नवऱ्यासोबत जाते.
बरोबर आहे, बायको नवऱ्याच्या घरी येते, बरोबर आहे. मग ते आई बापा बरोबर एवढा वर्ष काढती, आज पोरगी तीस पस्तीस चाळीस वर्ष आई बापा बरोबर राहते, मग सहा महिने सुद्धा नवऱ्याच्या घरात आई बापा सोबत का राहू शकत नाही? म्हणजे सासू सासरा सोबत काय प्रॉब्लेम आहे? काय प्रॉब्लेम आहे? उत्तर द्या ना, काय प्रॉब्लेम आहे?
काहीच प्रॉब्लेम.
आज लग्न होतात शंभर टक्के, परंतु नव्याण्णव टक्के घटस्फोट होतात लगेच. काय पुरी लग्नाच्या अगोदर पळून जातात, काय लग्न करून पळून जातात, आणि नवऱ्या घरा असून पण अफेअर पण भर- भरपूर होतात, भरपूर अफेअर, भरपूर अफेअर. पण कायदा कायदा काय बोलतो माहितीये का? सगळ्यांना सेम आहे, सेम सेम सेम. कायदा सगळ्यांना सेम आहे का? हाय सेम. जास्त गोष्ट बोलत नाही मी. सेम आहे का कायदा? हम्म मला एक सांगायचं आहे की पोरगी चाळीस वर्षापर्यंत आईबाबाच्या घरात राहते, सहा महिने नवऱ्याच्या घरात राहत नाही, का बरं? काय प्रॉब्लेम काय आहे? काय प्रॉब्लेम काय आहे? सासू ही जबाबदारी ही सुनाचं काम नाहीये का? हा, सुनाचं काम आहे का नाही? अरे तुम्ही सासू का तुमचे आईबापच म्हणत त्यांना, त्यांना काय लागतंय खायला? सकाळी अर्धी भाकर चपाती किंवा संध्याकाळी अर्धी भाकर चपाती, जास्त त्यांना काही नको. तुमच्या नोटा पैसा बिसा. उतरत्या वय- वयामध्ये ना, उतरत्या वयामध्ये त्या देवाने सगळी दुनिया जर दिली ना, काय कामाची नाहीये. फक्त त्यांना काय पाहिजे? घरामध्ये सुख आणि शांती. ही सुख आणि शांती कोण आणतं? बायमाणूस आणतं. आणि मी काय म्हणतो, नवरा कसा कराय ना, नवरा कसा कराय ना,
बस, thank you.
एक मिनिट, नवरा कसा करायना, नवरा कसा करायना, बेवडा असो, जुगारी असो, कसा कसा कसाही असो, कसाही असो, पण मी काय म्हणतो, लगेच पुरुषामध्ये सुधारणा होणार नाहीये, लगेच ताबडतोब सुधारणा होणार नाहीये. पण मी सांगतो ना, एकशे एक टक्का मी सांगतो, किती पण मोठा पुरुष कसा पण राहणार का, कसा पण राहू दे, कसाही कसाही बाईच्या हातामध्ये आहे. ताबडतोब होणार नाही, पण थोडा वेळ दिला ना, या दोन तीन वर्षामध्ये नक्कीच हळू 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 देऊन समज तो जाग्यावर येणार. काय हळू हळू, एकदमच एकदमच कुठली गाडी थांबते का?
आप- आपण झालंय बोलला ना.
त्याला थोडं स्लो स्लो स्लो. पण कसं असतं, ही बाईच्या हातात असतं. आपला नवरा ठीक आहे, या लाईनला वाईट होणार, पण लगेच ना सुधारणार. नवरा आला, तू पिऊन आला, हे केला ते केला, अरे त्याला समज दे, बाबा तू पिऊन येतो बरोबर आहे, पण आपला संसार आहे, तुझे आईबाप पण आहेत, दारूला जातात पैसे, पण घरामध्ये आपल्याला कमी पडतंय, म्हणजे कुठल्या कुठल्या कमी पडतोय, पण ही गोष्ट लगेच सुधारणा होणार नाहीये. पण मी ना लेखी लिहून देतो गव्हर्नमेंटच्या स्टॅम्प पेपरवर, पाच वर्षामध्ये ना जर अशी बाय भेटली ना, आणि अशा बायका भरपूर आहेत की कितीतरी कितीतरी बायका अशा नवरा कसा करणार सोडून गेला आणि सोन्यागत पिवळा संसार करतात, सोन्यागत पिवळा, सोन्यागत पिवळा. पण ताबडतोब असं कधीच होत नाहीये की नाही तू पितो नाही राहत, अशाने कधीच सुखी संसार होत नाहीये. जाग्यावर दोन तुकडे होतात. आणि लेडीज, लेडीज पेक्षा खोटं बोलणारी जात कुठलीच नाही. मी सरळ बोलतो, तोंडावर बोलतो, माझं स्वतःबद्दल बोलतो, माझ्या स्वतःबद्दल बोलतो, जगाबद्दल नाही. माझे कमीत कमी ना दहा फेर आहेत, दहा दहा फेर आहेत माझे स्वतः. पण जवळ ना जवळ ही कशा प्रेमाच्या गोष्टी असतात काय एकांतरामध्ये काय, पण जरा काय होतं ना, इगो असतो, इगो, अरे हे माझे त्याच्यावर कशी काय. आज बाईला सुख सुविधा पाहिजे, सुख सुविधा एखाद्याकडे नसल, त्या टायमाला माझ्याकडे नव्हत्या, काय त्या टायमाला नव्हत्या, एक मिनिट, त्या टायमाला नव्हत्या. पण आज तुम्ही म्हणता ना कायदा सगळ्यांना सेम आहे, कुणाला सेम आहे?